तुळशी विवाह हा केवळ एक विधी नाही, तो आपल्या घराच्या मंगलतेचं प्रतीक आहे. तुळशी ही लक्ष्मीचा अवतार आणि शालिग्राम म्हणजे विष्णूचं स्वरूप. या दोघांचा विवाह म्हणजे लक्ष्मी नारायणांचं मिलन. घरात समृद्धी, सुखशांती आणि सौभाग्याचं आगमन. तुळशी विवाहानं 4 महिन्यांच्या चतुर्मासानंतर सगळे शुभकार्य सुरू होतात. ज्या घरात तुळशी विवाह केला जातो तिथं सदैव मंगल ऊर्जा, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. म्हणून प्रत्येक घरात तुळशी विवाह अवश्य करावा, कारण हे केवळ पूजन नाही तर ही भक्ती, परंपरा आणि संस्कृतीचं जतन आहे. तर प्रत्येक पूजेत आपण लक्षात घेतो ना, देवाला नैवेद्य, फुलं, अक्षदा देताना तुळशीचं पान हमखास असतंच, कारण तुळशीशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. तुळशी ही एक स्वतः लक्ष्मीचा अवतार आहे. तिच्या उपस्थितीमुळे देवाला अर्पण केलेला नैवेद्य अधिक पवित्र होतो. ती वातावरण शुद्ध ठेवते, नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि भक्तीत श्रद्धेचं प्रतीक बनते. म्हणूनच असं म्हणतात ना की तुळशीशिवाय पूजा म्हणजे अंगणाशिवाय घर. तुळशी असेल तिथं देवतांचा वास आणि घरात सदैव मंगल प्रकाश. आपण बघतो की काही घरांमध्ये तुळशी विवाहाची पद्धत नसते, पण खरं सांगू का, एकदा करून बघा यावर्षी. तुळशी विवाह हा केवळ एक विधी नाही तर आपल्या घरात लक्ष्मी नारायणाचं आगमन असतं. कारण की तुळशी म्हणजे लक्ष्मी स्वरूपा आणि तिचा विवाह शाळीग्रामाशी म्हणजेच विष्णूशी, म्हणजे विष्णू हे समृद्धी, सुखशांती आणि सौख्याचं प्रतीक आहे. ज्या घरात हा विवाह होतो तेथे नेहमी मंगल ऊर्जा आणि सकारात्मकता नांदते. म्हणून यावर्षी परंपरा नसेल तरी यावर्षी तुळशी विवाह एकदा करून बघा, तुम्हालाही जाणवेल की घरात खरोखरच काहीतरी शुभ घडलेलं आहे किंवा काहीतरी शुभ घडतंय. तर सर्वात पहिलं आपण तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त बघूयात. तर यावर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशीला हा विधी केला जातो. विविध स्रोतांनुसार रविवार 2 नोव्हेंबर 2025 हा दिवस सर्वाधिक पवित्र मानला गेलेला आहे. दिवसाची सुरुवात 2 नोव्हेंबर सकाळी 7:31 वाजेपासून तर तिथी ही 3 नोव्हेंबर सकाळी 5:07 वाजेपर्यंत आहे. तर शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 11:30 किंवा तुम्ही संध्याकाळी 5 ते 7:30 या कालावधीमध्ये ही तुम्ही तुळशी विवाह करू शकता. तुलसी विवाह हा गौरस मुहूर्तावरच केला जातो. गौरस म्हणजे सूर्यास्तानंतरची ती संध्याकाळची वेळ, जेव्हा आकाशात हलकासा सोनसळी प्रकाश असतो, ना पूर्ण दिवस संपलेला असतो ना पूर्ण रात्र झालेली असते. म्हणजे सूर्यास्तानंतर तुम्ही 7, 8, 9 वाजेपर्यंत तुम्ही तुलसी विवाह करू शकतात.
थोडक्यात सांगायचं गेलं तर तुलसी विवाह गौरस मुहूर्तावर केल्याने घरात लक्ष्मीनारायणाचं मंगल आगमन होतं. हा क्षण म्हणजे नात्याचं, श्रद्धेचं आणि समृद्धीचं शुभ आरंभस्थान आहे. त्यामुळे आपण तुळशी विवाह हा गौरस मुहूर्तावरच केला जातो. आता तुळशीचा विवाह शाळीग्रामाशी म्हणजेच भगवान विष्णूचं प्रतीक पारंपरिकरित्या केला जातो, पण अनेक ठिकाणी बाळकृष्णासोबत म्हणजेच लहान बाळकृष्णाच्या मूर्तीशीही तुळशीचा विवाह करणं सुद्धा पूर्णतः योग्य आणि शुभ मानलं गेलेलं आहे. म्हणजे तुळशीचा विवाह शाळीग्रामाशी केला तर पारंपरिक रूप आणि बाळकृष्णाशी केला तर भावनिक आणि भक्तिपूर्ण रूप, दोन्हीही देवांना समान मानून केल्यास फळ एकच, मंगलता आणि समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते. त्यामुळे तुम्ही शाळीग्रामाशी किंवा बाळकृष्णासोबत तुम्ही तुळशीचा विवाह करू शकता. आता आपण थोडक्यात तुळशी विवाहाची पूजा कशी करायची ते बघूयात. तर सर्वात पहिलं आपण दर सणाप्रमाणे आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचा लेप करून छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्या तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर तुळशीला ओढणी, फुलं, हार, माळा घालायची आहे. ती वधू म्हणून सजवायची आहे आणि शालिग्राम किंवा बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्यांना वर म्हणून सजवायचं आहे. त्यांना पगडी, दुशाला आणि हार घालायचा आहे. त्याचप्रकारे आपल्याला फुलं, फळं, तांदूळ, हळदी, कुंकू, अक्षदा, दीप, अगरबत्ती, त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीसाठी गोड नैवेद्य म्हणून आपण हलवा, शिरा किंवा लाडू वगैरे गोड नैवेद्य आपण बनवू शकतो. त्याचबरोबर नारळ, दोर, मंगळसूत्र म्हणून आपल्याला वापरायचं आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. मग गणपतीची स्थापना करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरातील गणपतीची मूर्ती घेऊन त्याला 11 वेळेस पाण्याने, त्यानंतर 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने आणि त्यानंतर पुन्हा 11 वेळेस पाण्याने असं करत ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा उच्चार करत आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीला स्वच्छ कापडाने पुसून आपल्याला त्यांना स्थापन करून देऊन त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा व नैवेद्य वगैरे वाहून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेचं स्थापना करायची आहे. तुळशीला सर्वात पहिले पाणी घालून स्नान घालायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, अक्षदा लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला ओम तुळसे नमः, ओम श्री लक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत आपल्याला तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहे. त्यानंतर फुलं अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर फळं, मिठाई अर्पण करायची आहे आणि लक्ष्मी आणि तुळशी मातेला आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यावेळी आपल्याला मनात म्हणायचं आहे की हे तुळशी माते, मी तुम्हाला प्रार्थना करत आहे की माझ्या घरात नेहमी मंगल, सुख आणि शांती राहो. त्यानंतर शालिग्राम आणि बाळकृष्णांचं पूजन करायचं आहे. शालिग्राम किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान करायचं आहे. स्नान करताना किंवा अभिषेक करताना 11 वेळेस पाण्याने, त्याचबरोबर 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने आणि नंतर पुन्हा 11 वेळेस पाण्याने असं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला किंवा शालिग्रामला स्थापन करून द्यायचं आहे. तर स्थापन केल्यानंतर आपल्याला त्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर त्यांना फूल अर्पण करायचं आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. नंतर विवाह सोहळा करायचा आहे. तर विवाह सोहळा करण्यासाठी शालिग्राम किंवा बाळकृष्ण यांना जवळ ठेवायचं आहे. दोघांमध्ये फुलांचा हार टाकायचा आहे. थोडं गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतर मंगलाष्टक म्हणायचं आहे किंवा साधं आपण जय जय तुळशी विष्णू म्हणत विवाह विधी केला तरीही चालतो. जेव्हा आपण विवाह विधी करू त्यावेळेस आपल्याला मंत्रोच्चार करायचा आहे की ओम श्री तुळसे श्री विष्णवे नमः तयो विवाह मम सौभाग्य सिद्धिर्भवतु. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे, आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला गोड नैवेद्य ठेवायचा आहे आणि आरती करायची आहे. आरती केल्यानंतर सर्वांनी तुळशी मातेजवळ प्रार्थना करायची आहे की या विवाहाच्या मंगल प्रसंगी माझ्या घरात सुख, सौख्य आणि समृद्धी येऊ दे. लक्ष्मीनारायणासारखं सौख्य आमच्या कुटुंबात नांदो. आणि त्यानंतर सर्वांना तो प्रसाद द्यायचा आहे. तर तुळशी विवाहानंतरचा दुसरा दिवस म्हणजे कार्तिक त्रयोदशी. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो, कारण या दिवसापासूनच लग्न, मुंज, गृहप्रवेश, नामकरण यांसारखी सर्व शुभ कार्य सुरू केली जातात. तुळशी विवाह म्हणजेच देवांचं लग्न आणि देवांचं मंगलकार्य पूर्ण झालं की मानवजातीतील सर्व शुभ कार्यांना देखील मंगल आरंभ केला जातो. म्हणूनच असं म्हणतात, तुळशीचं लग्न झालं, आता संसारात मंगल झालं. विधी छोटा असला तरी, पूजा साधी असली तरी भावना मोठी असावी, हाच या दिवसाचा आत्मा आहे. भक्तीने, प्रेमाने आणि श्रद्धेने केलेली ही पूजा घरात आनंद, शांतता आणि सौख्याचा वर्षाव करते. तर तुळशी विवाहानंतरचा प्रत्येक दिवस म्हणजे मंगल ऊर्जेची सुरुवात. देवांचं लग्न झालं की मानवाचं भाग्य फुलतं. मग यावर्षी तुळशी विवाह करा भक्तिभावाने आणि बघा तुमच्या आयुष्यातही कसं शुभ मंगल प्रकाशमान होतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Shri Swami Samarth.